नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. व्हिडिओचा विषय आहे स्पर्धा परीक्षाच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण चालू घडामोडीच्या अंतर्गत हा व्हिडिओ आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओचा विषय आहे भूगोल. भूगोल या विषयाच्या अंतर्गत येणाऱ्या चालू घडामोडी आपण या बघणार आहोत. टॉपिक आहे महाराष्ट्रातील प्रमुख घाट. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील प्रमुख घाट कोणते, त्यांचा मार्ग कोणता हे आपण जाणून घेऊयात. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील प्रमुख घाट या टॉपिकवर हा विषय आहे, व्हिडिओ आहे. थळघाट, कसारा घाट म्हणजेच मुंबई ते नाशिक या दरम्यान आहे. बोरघाट पुणे मुंबई, आंबा घाट रत्नागिरी कोल्हापूर, फोंडा घाट कोल्हापूर पणजी, आंबोली घाट बेळगाव सावंतवाडी, कुंभार्ली घाट कराड चिपळूण, हनुमंत घाट कोल्हापूर कणकवली, माळशेज घाट पुणे अहमदनगर, दिवे घाट पुणे बारामती, पसरणी घाट वाई महाबळेश्वर, शिरसाट घाट नाशिक जव्हार, औदम घाट कन्नड घाट धुळे संभाजीनगर, खंबाटकी घाट पुणे सातारा, भीमाशंकर घाट पनवेल नारायणगाव, वरंधा घाट महाड पुणे, क कशेळी घाट महाड पुणे महाड खेड दापोली, चंदनपुरी घाट नाशिक पुणे, नाणेघाट कल्याण जुन्नर, पारघाट महाड महाबळेश्वर, लळिंग घाट नाशिक धुळे, ताम्हिणी घाट पुणे माणगाव, करूळ घाट कोल्हापूर राजपूर, कुंभार्ली घाट कराड चिपळूण, आंबेनळी घाट महाबळेश्वर पोलादपूर. अशा रीतीने आज आपण चालू घडामोडी अंतर्गत भूगोल या विषयातील महत्त्वाचा घटक महाराष्ट्रातील प्रमुख घाट कोणकोणते आहेत, ते कोणत्या मार्गावर स्थित आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात चालू घडामोडी अंतर्गत विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.